शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. 15 दिवसात उर्वरित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. मागील वर्षी 2023 मध्ये पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या आणि पावसाअभावी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विमा योजनेचा लाभ देण्यास सुरुवात झाली आहे. यापूर्वी सोयाबीन आणि मका पिकाच्या नुकसानीपोटी 25% भरपाईच्या रक्कम तसेच पीक विम्याचा लाभ मंजूर झाला आहे. यामुळे आता खरीप हंगाम 2023 मधील उर्वरित 8 पिकांच्या विमा भरपाईकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या असून येत्या 15 दिवसात उर्वरित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता कृषी विभागाच्या सूत्राकडून वर्तवण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या शारीरिक दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने व उपकरणे खरेदीसाठी 3000 रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. 15 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर होणार जमा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा पुढील चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याच महिन्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.